ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू यांचं निधन झालंय आणि चित्रपटसृष्टीतली मॉम, आई चित्रपटसृष्टीची हरवली या निमित्ताने या अशी हळहळ संपूर्ण चित्रपटसृष्टी व्यक्त करते. अलीकडेच झालेल्या जाऊ द्या ना बाळासाहेब या चित्रपटात त्यांनी भूमिका केलेली होती. शिवाय त्यांचे आणखी अनेक चित्रपट येऊ घातलेले होते. फक्त मराठीच नाही तर हिंदीत सुद्धा रीमा लागू यांनी अनेक संस्मरणीय भूमिका साकारलेल्या आहेत. 1958 मध्ये त्यांचा जन्म झाला. हिंदी आणि मराठी चित्रपटात त्यांनी काम केलेलं आहे. मोठं योगदान आहे या दोन्ही चित्रपटसृष्टीनं त्यांचं. जवळपास 4 दशकं चित्रपट आणि नाट्यसृष्टीत त्यांनी काम केलंय. चरित्र अभिनेत्री म्हणून त्यांचा एक वेगळा ठसा आहे. मैंने प्यार किया, हम साथ साथ है, हम आपके है कौन हे त्यांचे गाजलेले हिंदी चित्रपट. दूरदर्शनवरच्या तू तू मैं मैं या मालिकेतही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. घर तिघांचं हवं, झाले मोकळे आकाश, चल आटप लवकर या नाटकातही त्यांनी काम केलेलं आहे. काल छातीत दुखत असल्यामुळे त्यांना कोकिलाबेन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं आणि मॅसिव्ह कार्डियाक अरेस्ट झाल्यामुळे आज त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. अधिक वैद्यकीय माहिती अजूनही उपलब्ध होऊ शकलेली नाहीये. मात्र काही दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्याच्या त्यांच्या तक्रारी होत्याच. मात्र आज मॅसिव्ह कार्डियाक अरेस्ट, मोठा हृदयविकाराचा झटका येत त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी अनेक मोठ्या भूमिका साकारलेल्या आहेत. त्यासाठी त्यांना गौरवण्यात सुद्धा आलेलं आहे. मैंने प्यार किया या चित्रपटासाठी त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेलं होतं बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेसचं. त्याचप्रमाणे आशिकी, हम आपके है कौन, वास्तव या चित्रपटासाठीही त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळालेले आहेत. कट्यार काळजात घुसली या चित्रपटामध्ये जे कट्यारीचं मनोगत होतं ते रीमा लागू यांच्या आवाजात होतं. अनेक मराठी हिंदी चित्रपट त्यांनी केलेले आहेत. ते चित्रपट त्यांचे गाजलेले आहेत. अनेक TV मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. श्रीमान श्रीमती, तू तू मैं मैं, दो और दो पाच यासारख्या काही सिरियल्स या त्यांच्या गाजलेल्या आहेत. अनेक विनोदी भूमिकाही त्यांनी केलेल्या होत्या. त्यांच्या अनेक भूमिका गाजलेल्या आहेत हिंदी आणि मराठी चित्रपटामधल्या सुद्धा. रंगभूमीवरतीही त्यांनी आपला एक वेगळाच ठसा उमटवलेला होता.
अनेक अवॉर्ड्सही त्यांना मिळालेले होते. 1990 साली त्यांना पहिला फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेला होता बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेसच्या रोलसाठी मैंने प्यार किया या चित्रपटासाठी. त्यानंतर 1991, 1995 आणि 2000 या 3 सालीसुद्धा त्यांना 3 चित्रपटांसाठी फिल्मफेअर अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलेलं होतं. राजश्री प्रोडक्शनचे जे चित्रपट असायचे त्या चित्रपटामध्ये आईची भूमिका ही हमखास रीमा लागू करत असत. हिंदी चित्रपटसृष्टीची एक लाडकी आई, फेवरेट मॉम ही रीमा लागू यांची ओळख होती आणि चित्रपटसृष्टीची आई हरवली अशी हळहळ आज व्यक्त होते चित्रपटसृष्टीमधून. मैंने प्यार किया, साजन, हम साथ साथ है, जुडवा, पत्थर के फूल हे सगळे चित्रपट ज्यामध्ये सलमान खान अभिनेता होता, तर सलमान खानची आई ही भूमिका जवळपास बहुतेक चित्रपटांमध्ये रीमा लागू करत असत.